महाराष्ट्र राज्यातील सर्व बंधू भगिनी यांना एक नम्र निवेदन. 20 तारखेला विधानसभा 288 उमेदवारांचे पूर्ण राज्यभर मतदान होणार आहे. आपण सर्व युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक या सर्वांना आवाहन करतो की महाराष्ट्र हा आर्थिक दृष्ट्या आजही देशामध्ये नंबरमध्ये आहे. हा एक नंबर आणि सर्वोच्च येण्यासाठी महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था अतिशय चांगली, जसं पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र हा शिक्षणाचा चांगला हब व्हावा. त्याचबरोबर एकूण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, महाराष्ट्राची आर्थिक ताकद देशाला उपयोगी व्हावी आणि देश जगामध्ये एक नंबर यावा. आज आपला देश जगभरामध्ये 100 देशांना सुरक्षा यंत्रणेसाठी, देश सिक्युरिटीसाठी लागणारे साहित्य पुरवतो. आज आपला देश औद्योगिकमध्ये, मोबाईल सेक्टरमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. या सर्व बाबींचा विचार करता आपला देश एक नंबर येण्याकरता, देशामध्ये महाराष्ट्र एक नंबर येण्यासाठी महिलांना त्यांच्या हक्काचे पेन्शन, हक्काची भावाकडून, सरकारकडून मिळणारी जी मदत, लखपती दिदी, लाडकी बहीण, शिक्षकांना 100% पगार, सर्वांना जुनी पेन्शन, नव उद्योजकांना चालना, प्रेरणा, शेतकऱ्यांना प्रोत्साहन, मदत, शेतकऱ्यांची पूर्ण पूर्ण कर्जमाफी या आणि असंख्य सोयी सुविधा देऊन महाराष्ट्र चांगल्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये डेव्हलपमेंट होणे, शैक्षणिकमध्ये, रोजगारमध्ये, उद्योगामध्ये, व्यापारामध्ये आर्थिकदृष्ट्या सबळ होणे, आरोग्यामध्ये, यासाठी महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांचे चिन्ह आहे कमळफूल, घड्याळ, धनुष्यबाण.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचा नारळाची बाग, याचबरोबर अन्य मित्रपक्ष जे आहेत यांना यांच्या चिन्हासमोर समोरील बटन दाबून महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार आपण निवडून आणावे ही अपेक्षा. धन्यवाद.